घेतला व्हिडिओ.
हा.
सी एस टीला.
करून घेतलं ना लगेच. पहिलं आता हे पहिलं. हा काय?
हॅलो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. अँड I really hope की तुम्ही सगळे मस्त मजेत एन्जॉय करत असाल. आणि आजचा हा स्पेशल ब्लॉग असणार आहे. आज आम्ही सगळी फॅमिली, आमची सगळी फॅमिली मिळून आम्ही फॅमिली ट्रिपला जात आहोत. फॅमिली ट्रिप कुठे जात आहे, आम्ही कुठल्या कुठले स्पॉट्स कवर करणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला पूर्ण ब्लॉग्स बघावे लागतील. वेल, आत्ता आम्ही सध्याला आहोत चिंचवड स्टेशनला, कारण हा पूर्ण प्रवास आमचा ट्रेननी आणि पब्लिक ट्रान्सपोर्टेशननी होणार आहे, कारण लांबचा प्रवास आहे. सध्याला आम्ही चिंचवडवरनं एक लोकल घेतलेली आहे. <clears throat> सकाळी सकाळी आम्हाला मुंबईला पोहोचायचं होतं. सो वाजलेले होते साडेसहा आणि आम्ही सगळेजण मिळून जात आहोत मुंबईला. म्हणजे आमची इथे सकाळ झालेली आहे. सनसेट बघितलेला आहे, सनराईज बघितलेला आहे आम्ही इथे मस्तपैकी ट्रेनमधून. सगळ्यांच्या झोप पाच वाजता उठावी लागलं होतं. काव्या थोडीशी थोडीशी जास्त झोपेमध्ये होती. आणि इथे फायनली आम्ही रीच झालेलो आहोत मुंबई सी एस टीला. मस्त सगळ्यांचा इंटरेस्ट खूप होता जबरदस्त. ट्रिपची सुरुवात झालेली होती आजच. आणि आम्ही रात्रीच म्हणजे दुसऱ्या दिवशी जे दोन दिवसाचे जे पण प्रवास होणार होता तो ट्रेनमध्ये होणार होता, त्यामुळे थोडीफार तयारी पण करून घेतलेली होती रात्री. सगळे पराठे.
यायला कुणी नाही, यायला कुणी नाही.
बाबाला घे बाबाला.
हे आमचे मामा.
इथे आम्ही पोहोचलो होतो मुंबई सी एस टीला आणि पोहोचल्यानंतर आम्हाला थोडाफार वेळ होता. आमची दुसरी जी सेकंड ट्रेन होती ती होती थोडा चार पाच तासानंतर. तर तेवढा वेळ आम्ही तिथे स्टेशनवरती बसण्यापेक्षा आम्ही बाहेर निघालो. इथून पाहत होतो सगळ्या म्हणजे बाहेरचं सराउंडिंग परिसर परिसरमध्ये काय काय आहे काय काय नाही. स्टेशनचं आर्किटेक्चर तर एक नंबर आहे सी एस टीचं. सिरियसली जीवाची मुंबई असं म्हणतात तर ते खरंच आहे. वेल, मी ते पहिल्यांदाच आलेली होते. सी एस टीचा बाहेरचा जो पण बिल्डिंग वगैरे आहे तर मी पहिल्यांदाच पाहत होते. आणि सगळेजण होते माझ्यासोबत, मामी होत्या, मामा होते.
हे काय ना.
आता आलो आम्ही सी एस टीला.
चला ना, मग तुला सांगायला. चला. एवढं तुम्ही पाणी सोडलंय, मग खाणार? हो, इकडं उभं राहून इकडं मागचं यावं, असं का नाही? एक वडापाव काही जास्त नाही होत. हो, खाणार ना. मी फेमस वडापाव मुंबईचा.
एक वडापाव आहे.
घेतला व्हिडिओ?
हा.
खाएंगे कैसे?
कोण आहे?
ए जिजू, अरे अरे लाजती काय?
आता झालंय कन्फर्म.
ते गेले का?
एक गेले.
हा, तो गेला बी वन बी वन ला गेला.
ए, कार्टून चालू झालं का? ए, ए मोगॅम्बो.
करा करा करा.
हा, झालं.
वाजले होते चार आणि रोजच्याप्रमाणे आम्ही इथे बनवतोय चहा. तर ट्रेनमध्ये चहा बनवण्याची मज्जाच एक वेगळी आहे. सगळ्यांसाठी चहा बनवत होते मी.
हा, your destination.
गप्पा मारत मारत आमचा प्रवास चालू झालेला होता.
Coffee coffee.
पाणी पाणी पाणी. थांबा थांबा.
ए जिजू.
टेस्ट कशी आहे?
ते सांगतो.
थोडस दे तू आता एवढी टेस्ट बघ बस.
टाकला बघा त्याला.
रुपालीचा नंबर.
गेअर टाकला.
ते नंतर जे येतं का?
गाडीला गेअर टाकला.
जे नंतर क्वीन.
क्वीन.
पुन्हा के किंग.
त्याला इलेव्हन पॉईंट असतात, त्याला ट्वेल्व.
बदाम साहेब खेळालात काय?
तुम्ही काय खायला?
रम्मी खेलो रम्मी, जीतो पैसे.
काय झालेलं आहे?
हा? ब्लँकेट देऊ का तुला बाळा?
पकडले दावा.
एक.
हा एक.
दोन. आणि ही एकाला दोन जोकर.
अरे बाबा बाबा.
आमचा दोन दिवसाचा प्रवास हा ट्रेनमधलाच होणार होता आणि थँकफुली सारिकाताईंनी खूप छान स्वयंपाक बनवून आणला होता. सारिकाताई, शीतलताई, अंजूताईंनी ब म्हणून छान स्वयंपाक बनवून आणला होता आमच्यासाठी ट्रेनमध्ये खाण्यासाठी. ते म्हणजे चपाती, भाजी, पराठे, डाळ कांदा, त्यानंतर होता बेसन, शेंगदाण्याची चटणी आणि मसाले भात. ह्या सगळ्या गोष्टी बनवून आणलेल्या होत्या सगळ्यांसाठीच त्यांनी. आणि आता झालेले होते रात्रीचे जेवणे आणि आमची चालू होती सगळ्यांची झोपण्याची तयारी. वेल, सकाळी आम्ही कुठे पोहोचलो हे पाहण्यासाठी नेक्स्ट डेचा व्लॉग पाहायला विसरू नका. चला पुन्हा एका छानशा व्लॉगमध्ये भेटूयात. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.